कैलास दादा वाटपडे, विवेक दादा वाट विवेक कैलास वाटपडे आणि चंद्रकांत दादा वाटपडे यांनी माझ्या स्वतःच्या गवतामध्ये दा जनावराच्या चाऱ्यावरती आत्तापर्यंत तीन चार वेळेस तणनाशक मारले. म्हणून ते विचारण्यासाठी मी गेलो असता त्यांच्या घरातले आठ ते दहा माणसांनी मला व माझ्या भावाला काठीने व गजानी आणि विळा, माझ्या मानेत विळा मारला, माझ्या घरच्यांना मारलं. त्यांचा वैयक्तिक रागरोष त्यांचा कोणावरती माहीत नाही, पण आतापर्यंत चार पाच वेळा त्यांनी माझ्याशी भांडणं केली. आणि माझ्या शेजारी परत नागरे त्यांना पण मारलं, मला सोडवायसाठी आले त्यांना मारलं.
याच्या अगोदर काही वाद झाले होते का?
याच्या आधी भरपूर वाद करेल त्यांनी माझ्याशी.
हं. काही कुरापत झालं का?
हो.
तुमचं नाव काय?
अनिल शांताराम वाळुंज.
माझं नाव समाधान रामदास वाळुंज.
काय विषय झाला?
आमच्या शेजारचे बांधावरून जरासा वाद होता. शेजारचे कैलास दादा वाटपडे, विवेक कैलास वाटपडे आणि त्यांचे इतर फॅमिली मेंबर यांचा आणि आमच्या चुलत बंधूंचा नॉर्मल बांधावरून वाद होता. पण ज्यानंतर आम्ही गेलो त्यानंतर त्यांनी बाकीचे इतर त्यांच्या घरातले सदस्य घेऊन आम्हाला मारझोड केली. त्यानंतर आमचे बंधू अनिल वाळुंज यांच्या पाठीवर बसून त्यांच्या गळ्यावर कुऱ्हाडी काय म्हणतात विळ्याने वार केला.
त्यांना जरा जास्त हां हां.
त्यांना जास्त लागलं. माझा पण गळा दाबण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बाकीचे आमचे शेजारचे आले, नागरे आले, बाजीराव नागरे, बाजीराव पिलू नागरे, सचिन नागरे हे आले. ते सोडवता असताना त्यांना पण मारझोड झाली. त्यांना पण थोडंफार सोडवण्यात दुखापत झाली. आणि त्यानंतर मग आम्हाला नंतर ते मिटामिटव झाली. पण नंतर आम्हाला ते म्हणे तुम्हाला कायमचं संपवून टाकू, तुमचं नावच ठेवणार नाही.
किती जण होते?
ते साधारण सहा सहा सात पुरुष आणि दोन तीन महिला.
म्हणजे दहा बारा जण.
हो.
कधी झाली घटना?
ही घटना दुपारी एक सव्वा एक दीडच्या आसपास.
आजच्या आज
हां हां आज म्हणजे एकच्या आसपास झाली.
खरी वा- वाद कशामुळे झाला होता?
खरा वाद हा खरा वाद वाद आहे ना, त्यांनी तणनाशक मारलं होतं आमच्या गवतावर.
हां.
त्यानंतर आमच्या वहिनी फक्त विचारायला गेल्या गवतावर तणनाशक का मारलं, तर ते वहिनीला शिवेगाळ करायला लागले. मग आमचे मोठे बंधू गेले, ते म्हणे शिवेगाळ करू नका, काय असेल ते जाऊ दे. पण त्यानंतर मी गेलो, त्यांनी आम्हाला जुनी कुरापत काढून जुनी कुरापत काढून आम्हाला त्यांनी मारझोड सुरुवात केली.
हं. तुमच्या काही त्यांना लागले का?
नाही, त्यांना काही लागलं मला ऑलरेडी माझ्यावर चार जण, त्यांच्यावर चार जण होते.
हां.
आम्हाला आम्हाला वरून त्यांनी हत्यारं पण घेऊन आले होते. टोकर होती, पाईप होती आणि एकाच्या हातात विळा होता.
हं. आता काय प- पोलिसांकडून काय मागणी?
मा माझी फक्त एक पी I साहेबाकडून एवढीच मागणी आहे, आम्हाला लवकर लव लवकरात लवकर न्याय द्यावा आणि त्यांना अटक करावी.
त्यांना अटक.